आपण लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा मार्केटमध्ये सध्या आहे व या ठिकाणी काही शेतकरी बांधव आहे. अ, सरकारतर्फे सांगण्यात आलेलं होतं का निवडणुकीमध्ये सरकारनी जाहीरनाम्यात बोललं होतं की स- शेतकऱ्याला आपण कर्ज माफ करू व आता दोन तीन दिवसापूर्वी सरकारतर्फे सांगण्यात आलं आहे की शेतकऱ्यांनी एकतीस तारखे प- च- जवळ आलेली आहे, आपले आपले कर्ज आपण भरले पाहिजे. सरकारची एकंदरीत परिस्थिती नाही आहे आणि पैशाचं सोंग करता येत नाही. दादा, काय वाटतं, सरकार बोलतंय की आत- भरून टाकायला पाहिजे असं म्हणणं आहे त्यांचं.
शेतकरी एकदम कर्जबाजारी जाम झाले. कांद्याला फक्त पंधराशे रुपये क्विंटलला खर्च येतो आणि कांदे बाराशे रुपये जाऊ राहिले. कमीत कमी कांदे होणार आहे पुढे विकायला पाहिजे, बावीसशे पंचवीसशे रुपये विकायला पाहिजे तर शेतकऱ्याला कांदे परवडतील. आणि शिवाय कर्जमाफीचं गाजर दाखवलं, यांचं गाजर दाखवलं शेतकऱ्यांना फक्त उच उच काहीच विचार नाही ना, निर्णय काहीच घेतला नाही शेतकऱ्या शेतकऱ्याकरता ना.
त्या काय ज्यावेळेस कांद्याचं मार्केट पाच हजार होतं आणि ज्यावेळेस मार्केट बोंबा बोंब होती सगळ्या ठिकाणी व मार्केट एकदम पडतं, सरकार अ, म्हणजे निर्यातीमध्ये बंधनं लागतं व ते बोलतात की दीडशे कोटी लोकांचा आम्हाला विचार करावा लागतं. परंतु आता मार्केटची परिस्थिती अशी आहे, एक तर लाईट भेटत नाही आपल्याला, रात्रभर पाणी भरावं लागतं, थंडीसुद्धा पाणी भरून पण कांदे जर आता हजार आणि बाराशे जावं लागतं, त्यावेळेस सरकार कुठं जातं नेमकं?
सरकार तेव्हा झोपा घेतो, दुसरं काय करतं सरकार? शेतकऱ्याचा विचारच करीत नाही शेतकऱ्याचा. शेतकऱ्याने विचार केलाच पाहिजे सरकार शे- शेतकऱ्या सरकारने.
सोयाबीनचं मार्केटची काय परिस्थिती?
सोयाबीन मार्केट चार हजाराच्या आत आहे.
अच्छा,
हं. कांद्याचं मार्केट बाराशेच्या आत.
बाजूला तुमचं.
शेतकऱ्या कोणत्याच मालाला बाजार नाही आज. टमाट्याला बाजार नाही, सोयाबीनला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही.
एक महत्वाचा प्रश्न, शेतकरी जर मुलाला लग्न जर म्हटलं,
शेतकऱ्याच्या मुलं कोणी मुलीच द्यायला तयार नाही, कारण तो शेतकरी आहे ना, तो कोणीच मुलगी द्यायला तयार नाही.
याचं कुठंतरी सरकारचं धोरण कारणीभूत याला होतं असं वाटतंय.
आहे ना मग धोरणचे ना धोरण शेतकऱ्याचा विचारच करीत नाही शेतकऱ्याचा. फक्त मतदान निवडणुकीपुरतं असं असेल फक्त, बस, दुसरं काहीच नाही.
देवरगाव, तालुका चांदवड, जिल्हा संतोष कारभार निकाल.
काय नाव? काय वाटतं, सरकारने सांगितलं एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला कर्ज आता तुम्ही भरून टाका, आम्ही जरी बोललो असेल तर पण पैशाचं सोंग करतायत नाही.
समजा शेतकऱ्याचा एवढा विचार केला नाही, नाही नाही शेतकऱ्याचा एवढा विचार केला नाही का हे कर्ज एका रातीत भरायचं कुठून? एकतीस तारखेला कर्ज भरायला ते अठ्ठावीस तारखेला सांगत्या, तर एकाच रातीत कुठून भरायचं शेतकऱ्यानं? ते का शेतकऱ्याला झाडाची तोडून भरायचे का? यांना तिजोरीतून काढून कर्ज माफ करायचे तर होत नाही. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये वाटतं, कशासाठी वाटतं हे? काही गरज नव्हती वाटायची, कारण काही घेणं नाही. कष्टाचे पैसे दिले पाहिजे, कष्टाच्या मालाला भाव दिला पाहिजे. आम्हाला फुकटचा रुपया देऊ नये यांनी, पण कष्टाचा जो आम्ही माल पिकवतो याला मार्केट दिलं पाहिजे, हे सरकारचं काम आहे. असे फुकट गाजर जर द्यायला लागले शेतकऱ्याचे बांधव मजूर येत नाही. का का त्यांना तिकडून पंधराशे भेटता, त्याच्यात किराणा होतो त्यांचा, फुकट धान्य खायला भेटतं. आणि शेतकऱ्याचा कुठं विचार आहे? शेतकऱ्या मग याचा त्रास शेतकऱ्याला काय हो राहिला आहे? सरकारचा विचार आहे का? हे कशासाठी पंधराशे वाटताय? वाटायची गरज नाही.
आलं का त्यांना?
अ, एक अ, कसं आहे आता ते काय बोलले की सात हजार अ, सात लाख वीस हजार कोटी आपला जो समजा आता हा अर्थसंकल्प आहे त्याच्यामधून आपल्याला पासष्ट हजार को- कोटी समजा लाईट बिल तुम्हाला माफ केलं ते भरायचे, पंचेचाळीस हजार कोटी लाईट लाडक्या बहिणीची भरायचे. तर आपली आर्थिक परिस्थिती बरोबर नाही, रस्ते वगैरे या सुखसुविधा ते पण आप- तर त्यांचं पण बरोबर आहे ना की तुम्ही भरलं पाहिजे.
नाही, ते बरोबर त्यांचं, पण मग इकडे शेतकऱ्याचा विचार नाही ना अजिबात. शेतकऱ्याचा कुठंच विचार केला नाही ना त्यांनी. समजा यांना कर्ज माफ करायचं नव्हतं ना तर निवडणुकीत गाजर दाखवायचीच गरज नव्हती. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची परिस्थिती व्यवस्था केलीच ती, बरोबर आहे की नाही?
अच्छा.
त्यांना जर द्यायचं नव्हतं तर बोलायची गरज नव्हती, हे करायचं नव्हती ना, काही घेणंच नव्हतं ना. शेतकऱ्याच्या मालाला ज्यावेळेस पाच हजार मार्केट होतं त्यावेळेस हे कुठं जात्या, लगेच रात्रीत निर्यात बंदी करून टाकता, कारण मार्केट पंधराशे दोन हजार तीन हजार येऊन जातं. पण ज्यावेळेस हजार रुपये विकतं त्यावेळेस हे का म्हणते नाही आम्ही सरकार आम्ही माल घेतो, यांनी आमच्याकडून पंचवीसशे रुपयाने घ्यावा, इकडं पुढं पाच हजार इका नाही तर दहा हजार इका, आम्हाला काही घेणं नाही ना. कुठंतरी शेतकऱ्याच्या मालाला भाव बांधून दिले पाहिजे, कुठंतरी शेतकऱ्याची अवस्था केली पाहिजे, ही काही नाहीच ना.
दुसरी गोष्ट आपण म्हणतो जय जवान जय किसान. तुम्ही जसं कांद्यामध्ये हस्तक्षेप करता, सोयाबीनमध्ये सुद्धा मध्यंतरी हस्तक्षेप केला होता, हजार अं, अकराशे अं, अकरा हजार नऊ हजार दहा हजार मार्केट होतं. पण आता अशी प- तुम्ही तुम्ही या ना इकडे ना, तर आता आता अशी परिस्थिती आहे की अगदी आता अं, बीड परिसरात बघितलं सोयाबीन घेत घेऊन सहा सहा महिने झाले तरी आज त्यांचं पेमेंट अजून झालेलं नाही. दुसरी प- गोष्ट, सोयाबीनला मार्केट डायरेक्ट चार हजाराच्या आत आहे, निर्यातीमध्ये हस्तक्षेप करता मग
निर्यातीमध्ये हस्तक्षेप आहे ज्यांचा प्रत्येक शेतकऱ्याच्या माल.
सोयाबीनचं तेल दीडशे रुपये,
समजा तेल दीडशे रुपये किलो, एक टन सोयाबीन चार हजार रुपये क्विंटल विकती, मग हे आहे काय नेमकं चालू काय यांचं? शेतकऱ्यावर विचार नाही. समजा कर्ज माफ करायचं नव्हतं तर ते करायला नको होतं, हे तर बरोबर आहे, म्हणजे सांगायला नको होतं आम्ही कर्जमाफी करू, मग निवडून यापुरतं केलं ना, दुसरं काय केलं यांनी?
कांद्याचं मार्केट आता मध्यंतरी साडेतीन हजार रुपये क्विंटल होतं, आता डायरेक्ट हजार बाराशे आठशे असे. काय वाटतं आपल्याला, किती कष्ट आहे?
एक कष्ट म्हणजे आज ते कांदे तयार करायचे कष्ट सुद्धा आपल्याला भेटले आणि भेटते नाही या भावामध्ये, मजुरी सुद्धा नाही, म्हणजे मजुरीची परिस्थिती भयानक होऊन जायले असं, त्याची परिस्थिती साथ नाही, म्हणजे सरकारची शेतकऱ्याला साथ नाही, शेतकऱ्याचं एकदम जीवन भयानक असं.
काका इकडून या ना मागे इकडे. याच्यामुळे शेतकरी मुलांना सुद्धा मुली कोणी देत नाही, ही वस्तुस्थिती आहे का?
देणारच नाही, देणारच वस्तुस्थिती देतच नाही कोणी. आज तीस तीस वर्ष मुलाची वय झाली, अजून लग्नाची व्यवस्था नाही शेतकऱ्याच्या. असं लग्न प्रत्येक शेतकऱ्याची एकच डोक्यात देतो, कर्ज काढितो, काहीतरी करतो आणि पोरगा कुठं इंजिनिअरिंगला पाठवायला. अजून काही दिवसात अशी परिस्थिती राष्ट्राची शेती करायला कोणी शिल्लक राहणार नाही, शेत्या खाट्या पडतील असं चाललं तर.
काय वाटतं दादा आपल्याला नेमकं? त्या बहिणीला पंचेचाळीस हजार कोटी आपल्याला ते द्यायचे, त्याच्यामुळे परिस्थिती पैशाची नाहीये.
काय नाही भाऊ, आमच्या शेतीमालाला भाव द्या. दोन हजार ते ती बावीसशे ते तीन हजार पोत कांद्याला भाव द्या कमीत कमी. काय कर्जमाफी करू नका, काही आम्हाला विषय नाही. सुखी असेल तर शेतकरी समाधान होईल जनता. फक्त शेतकरी सुखी पाहिजे, बाकी आम्हाला काय ते कर्जमाफी सुद्धा काय अपेक्षा नाही.
हा, कांद्याला फक्त भाव द्या, बावीसशे तीन हजारपर्यंत कांद्याला भाव द्या.
अ, मध्यंतरी तसा जर विचार केला तर कांद्याचं मार्केट अगदी चार हजार पाच हजार होतं अ, जवळपास लोकसभा निवडणुकीच्या अगोदर. त्यानंतर अ, सरकारने हस्तक्षेप केला निर्यातीमध्ये व ते मार्केट एकदम रिवर्स झालं. त्यावेळेस सरकारतर्फे सांगण्यात आलं होतं, वाणिज्य मंत्री पियुष गोयल ते म्हटले की आम्हाला दीडशे कोटी जनतेचा विचार करायचा होता. पण आता जर विचार केला तर आता कांद्याचं मार्केट तीन हजार साडेतीन हजारवरून डायरेक्ट हजार बाराशे आठशे नऊशेवर आलं. तर काय वाटतं सरकारचा
आता स- सरकार म्हणतं वीस टक्के आम्ही निर्यात शुल्क कमी केलं, हां, तरी कांद्याला कुठे बाजार भाव आहे? भाव नाहीच ना, उलट कमी भाव झाले ना.
कमी झाले उलट.
कांद्याचे भाव
कमी झाले भाव उलट. आश्वासन दिलं पण बाजारभाव कमी होऊन गेले ना.
काय वाटतं सरकार म्हणतं की आता एकतीस तारखेपर्यंत तुमचे जे कर्ज आहे तुम्ही भरा, सरकारने निवडणुकीत आश्वासन दिलं होतं.
आश्वासन दिलंय पण आम्हाला ते कर्जाचं जाऊ द्या. एक वेळेस कांद्याला जर भाव दिला दोन अडीच तीन हजार रुपये जर भाव दिला तर आम्हाला आम्ही जे कर्ज आहे आमच्यावरती आम्ही ते सगळं भरून देऊ. आम्हाला तुमची आशा नाही,
शेतकरी कर्ज आठवतच नाही.
कर्जाची कुठली अपेक्षाच नाही.
कर्जच ठेवीत नाही.
मग
पण जर कांदाच आम्हाला परवडत नाही, आज बाराशे रुपये ना घरातून घालू राहिलो आम्ही, इतकं अवघड आहे कांद्याचं. लाडकी बहीण आहे नका देऊ त्यांना म्हणा, सगळं बंद करा, पण अडीच ते तीन हजार रुपये कांद्याला मार्केट द्या.
विषय परत थोडं पुढे, विषय परत तोच आहे की अ, सरकार ज्यावेळेस मार्केट वाढतं त्यावेळेस खूप काळजी घेतं, पण आता हजार बाराशे कांद्याचं मार्केट झालं, सरकार कोणी बोलत नाही.
याच्यावरती कसं आहे, ते आश्वासनं देता आणि शेतकऱ्यांना दिलासा दिलाय का वीस टक्के निर्यात शुल्क हा कमी केला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना काय वाटत होतं का याच्यात कुठंतरी आपल्याला विश्वास वाटला, त्यांनी असं करू नये, जर होत असेल तरच बोलावे, नसेल होत तर मग निष्कारण शेतकऱ्यांचं ते
विश्वास वाटतो. काय वाटतं काका, एकंदरीत सरकारने निवडणुकीत जाहीरनाम्यात बोललं की स- शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी करू व आता बोलता फसवलं का शेतकऱ्याला?
शेतकऱ्यांची फसवणूकच केली आहे. शेतकऱ्याला जर बोलता येतं बाजारभाव देऊन आता जर वीस टक्क्यात काही उलट एकतीस मार्चपर्यंत लोकांनी थोडेफार कांदे होते ते ठेवले, नंतर विकू अशी अपेक्षा होती लोकांना, सतरा अठरा जातील अशी अपेक्षा होती. सतरा अठराच्या ऐवजी हजार ते बाराशे रुपये विकू राहिले, आठ ते नऊ रुपये किलो मागं खर्च येऊ राहिला कांद्याला, एकरी ऐंशी हजार रुपये खर्च आहे कांद्याला.
काय वाटतं, लाईट टिकत नाही, थंडी गाठ्यात रात्र रात्रभर आपण पाणी भरतो व ज्यावेळेस आपण कांदे इथं आणतो त्यावेळेस हजार आणि बाराशे गेल्यानंतर काय वाटतं?
हजार आणि बाराशे रुपये गेल्यानं कुठलंच काही कर्जही भरू शकत नाही, मुलीबाळीचे लग्न करू शकते नाही शेतकरी, कोण कुठली गोष्ट बऱ्याच अडचणी ना, कर्ज कसं भरायचं, शाळेत फी कशी भरायची, इतर खर्च कसा करायचा.
इतर खर्च
समजा आज दवाखान्याचा याचा त्याचा खर्च नसते म्हणते पाच लाख रुपये आम्हाला तुम्हाला असे देऊ तसं देऊ, पण कुठलंच काही नाही.
काहीच नाही.
आज सगळी फसवणूक चालू आहे, फक्त क्रेडिट कार्ड काढा तुम्ही, असं करू अमकं करू तमकं करू, कुठलंच काही नाही. फक्त कांद्याला आहे ना बावीसशे ते पंचवीसशे या प्रमाणात, तीन हजार सुद्धा नको आहे, पंचवीसशे रुपये मार्केट पाहिजेत. कुठलीही शेतकऱ्याला अपेक्षा नाही.
मला एक सांगा, सरकार कोणतं पण असू, कोणती पण पार्टी असू, हर वेळेस म्हणतं की आम्ही संपूर्ण कर्ज माफ करू व नंतर नाही बोलतो. यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करायला पाहिजे का नाही शेतकऱ्यांनी?
आता गुन्हा दाखल करायला पाहिजेत, पण मी एकट्यानं बोलून नाही होत ना, सगळे बोलले पाहिजेत ना शेतकरी.
भाऊ, आता सरकारच ते त्यांच्यावर कोण गुन्हा दाखल करीत?
हं? मी एकटा म्हणलो तर आम्ही लगेच सगळे मीडियामध्ये पुढे येतो.
सरकार कोण आहे? सत
काय काय म्हणता काय म्हणता
आम्ही मी बोललो तर मीच पुढे येतोय, बाकीचे लोक येते नाही पुढे. सगळ्यांनी बोललं तर लगेच त्याच मिनिटाला व्हायला पाहिजे. आज बाराशे रुपये कांदे जाते रस्त्यावर, जा आंदोलन करा, तेच कांदे सतरा अठरा रुपये विकतील. पण मी माझं स्वतःचे झाले खाली, बाकीचे जाऊ मर्दा काही हो, माझे बाराशे कमाई नका हो राहिले, चांगली गोष्ट आहे. दुसऱ्याचं काही हो, असं शेतकऱ्याचा एक विचार नसल्यामुळे या गोष्टी घडून राहिल्या सगळ्या.
काय वाटतं का, पूर्वी जे आंदोलनं व्हायची, आर पाय पारच्या लढाई असायच्या शरद जोशींच्या काळातल्या, परंतु जे सदाभाऊ खोत जसे आवाज शेतकऱ्याचं एक मोठं नेतृत्व होतं, एक मोठा आवाज होतो, पण जसं ते समजा एखाद्या त्या सरकारमध्ये गेले बिलकुल कुठलाही शब्द ब्र शब्द बोलत नाही.
बोलतीच नाही ती, कश काय बोलती? सत्ता त्यांची वाली ना, तेव्हा कश काय बोलतील ती? हां, त्यांना बोलू नाही काय फरक नाही असं म्हणावं. हां, काय फरक आहे सांगा. हां,
सदाभाऊ खोत बोलले की कर्जमाफी हा शेतकऱ्याला पर्याय नाहीये, त्यांना वेगळे काही पर्याय ते करावं लागतील.
काय वेगळे पर्याय करतील बाबा ते? हं?
शेती सुधारित
शेतीमालाला भाव द्या फक्त, हा विषय हाच आहे.
लाडकी बहीण चालू केली ना,
हा,
हा हा
त्याच्यामुळे मजूर सुद्धा भेटते नाही. लाडकी बहीण चालू केल्यामुळे मजूर सुद्धा भेटते नाही, येते नाही शेतीत कामाला कोणीच.
काय वाटतं दादा आपल्याला?
अहो, हे सगळं खोटं आहे या सरकारचं. हे ना अशा आश्वासन आश्वासनं काय देऊ नाही. फक्त कांद्याला व्यवस्थित भाव द्यावा. लई भाव सुद्धा नाही पाहिजे, दोन अडीच हजाराचा जरी भाव असला तरी कंप्लीट कर. याला कर्ज पाहिजे, याला माफ करायला पाहिजे, बिलकुल नसलं तरी चालेल.
सोयाबीन किती लोक शेतकऱ्यांचं सोयाबीन आहे बरं? सोयाबीन
सगळ्याच लोकांनी
मला सोया थोडं इकडे ना, सोयाबीनचं काय, सोयाबीनचं मध्यंतरी नऊ दहा हजार अकरा हजार मार्केट झालं. आता सोयाबीनचं तेल जवळपास दीडशे रुपये आहे, बरोबर? तर ते ते काय नेमकं आता आज सोयाबीनचं शेतकऱ्यांचा जर भाव जर बघितलं तर अगदी साडेतीन हजार चार हजार असं मार्केट आहे. या ना या ना इकडे.
जर त्यांनी जर सांगितलं असतं कर्ज भरावंच लागेल तर शेतकऱ्यांनी पहिलेच पैसे जपून ठेवले असते आणि कर्ज भरलं असतं त्याच त्याचं.
आता आवक तर मार्केटला काहीच नाही ना, थोडं पुढे ना, आवक तर मार्केटला काहीच नाही, तरी पण आता मार्केट म्हणजे अगदी खूपच कमी आवक आहे, तरी पण मार्केट डायरेक्ट मला तर वाटतं हजार आठशे नऊशे असं मार्केट.
हा बरोबर आहे. मार्केट
कसं काही वेदना होत असेल ना, कारण रात्र रात्रभर पाणी भरायचे, लाईट टिकत नाही, बाऱ्यावर जातो लगेच फ्यूज जातो, असं होतं का तुमच्याकडे?
अहो पाणी
डिप्या जाळत्या,
हो, आमच्याकडे लाईटचा प्रॉब्लेम तर कायमच चालू आहे. रात्र रात्रच पाणी भरावं लागतं. दिवसा तर लाईट भेटतच नाही शक्यतो. आणि ज्या वेळेस दिवसाची लाईट राहते, हा, आम्हाला तर रात्रभर पाणी भरावंच लागतं कंपल्सरी.
मग ते ते झोपता आणि तुम्ही रात्री रात्र पाहा.
ज्या दिवशी दिवसा लाईट आहे ना, दिवसाचे तीन दिवस राहते आणि रात्रीचे चार दिवस राहते.
आणि लागणीच्या वेळेस कसे हाल होता, रात्री दिवसभर जागायचं, परत रात्री पण जागायचं,
बरोबर आहे. एक तर मजूर भेटत नाही त्याच्यात, मजूर भेटला तर लाईट राहत नाही. शेतकऱ्याचं मरणच आहे प्रत्येक गोष्टीमध्ये.
आणि असे भाव, आणि वरून म्हणता कर्ज भरा.
असे भाव त्याच्यात. नाही, कर्ज भरायला काहीच अडचण नाही शेतकऱ्यांनी.
हा
थोडं पुढे या.
मोठमोठाले कं मोठमोठाले कंपनीचे कर्ज माफ होते आणि शेतकऱ्याचं का कर्ज माफ होत नाही?
हा प्रश्न आहे ना.
म्हणजे त्यांचा काहीतरी दृष्टिकोन चुकीचा आहे.
कंपनी दृष्टिकोन त्यांना उद्योगधंदा वाढवायचा आहे, पण त्यांच्या हे डोक्यातच नाही की राष्ट्र जगत कोणाच्या जीवावर, खातं काय, कमावणारच राहिला नाही शेतीत, ते खातील काय शेवटला प्लास्टिक खातील का?
अं, या ना दादा पुढे. आपलं गाव काय आणि कुठून आपण?
मी वडगाव पंगूचे आहे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तुमच्याकडे खूप मोठा अवकळ झालं होते, गारपीट झाली ती, खूप नुकसान झालं होतं, भेटले का पैसे?
भरपूर झालं. हां, पैसे भेटले होते आम्हाला, पण आत्ताच्या मध्यंतरी जो पाऊस झाला आम्हाला, त्याच्यामध्ये आमचे जे रोपं होते, उन्हाळचे लालचे जे रोपं होते पूर्ण खराब झाले होते. तर त्या पिरियडमध्ये आम्ही अक्षरशः एकरी ऐंशी हजार रुपये प्रमाणे, म्हणजे ऐंशी हजार रुपये एकराला लागले आम्हाला रोपं आणायला उन्हाळचे.
हा, माहिती. हां,
तेच कांदे आज मार्केटमध्ये आणले. आता मला सांगा, तर ते कांदे काय भाव जाणार आता इथं? ऐंशी हजार रुपयांनीच ते रोपाला लागले, प्लस त्याच्यामध्ये लागवड, औषधं, खादीचा खर्च. आज समजा जर तो विचार केला एकंदरीत तर दीड लाख रुपये जवळजवळ एकरी खर्च झालेला आहे. आणि आज कांद्याचे किती पैसे होणार आहे?
अवघड आहे.
मग हे सरकारने विचार केला पाहिजे ना. यांनी जे निर्यात आता जे निर्यात बंद खुली केली यांनी यांनी आज आवक पाहून केली आहे. समजा आज मालाची आवक भरपूर आहे, त्यांना या निर्यातीचं म्हणजे खुली करून काही उपयोग नाही झाला, काही शेतकऱ्याला तर फायदाच नाही झाला. आणि तुम्ही जे मागाशी बोलले पाच हजार रुपये जे कांदे विकत होते बा त्यावेळेस शेतकऱ्याचा ते कमी माल निघत होता शेतकऱ्याकडे. दहा समजा एका शेतकऱ्याचे दहा ट्रॅक्टर निघायचे तर तिकडं दोन तीन ट्रॅक्टर निघायचे, म्हणून ते पाच हजार विकत होते. आज दहा ट्रॅक्टर निघतात, आज का आठशे नऊशे रुपये कांदे विकू राहिले, त्याचा शेतकऱ्याला फायदाच नाही काही. सरकारने असं कंटिन्यू धोरण केलं पाहिजे, निर्यात बंद हे केलीच नाही पाहिजे.
बरोबर.
सतत ही चालू ठेवली तरच शेतकऱ्याला काहीतरी भेटेल.
नाही दादा, ज्यावेळेस मार्केट ज्यावेळेस का कांद्याचं वाढतं त्यावेळेस त्यांचे चक्र एकदम सगळे एकदम फिरता, ताबडतोब अ, निर्यातीमध्ये ते हस्तक्षेप करता, निर्यात शुल्क वाढवता, जेवढं करता येईल तेवढं करता.
फिरता. हां, हो बरोबर.
परंतु ज्या वेळेस शेतकरी आता रात्रंदिवस जागतो, कांदा पिकवतो, लाईट टिकत नाही, इचुकाटा पाहत नाही, तिची बायको गाठ्यात काम करते, तिचं पोरं काम करते, आणि एवढं करून जर आता हजार रुपये आणि आठशे रुपये जर कांदा विकला तर काय?
नाही, काही उपयोग नाही ना. हजार आणि आठशे रुपयाने काय परवडतं? काहीच परवडत नाही. मिनिमम जवळजवळ अडीच हजार रुपये कांदा विकला पाहिजे, तेव्हा तर शेतकऱ्याला काहीतरी फायदा होईल. नाही तर असं आठशे नऊशे हजार रुपये विकून काही उपयोग नाही होणार.
मला एक सांगा, इस्रायल सारखा देश एवढा आज प्रगत झालेला आहे, शेतीमध्ये विविध काही सुधारणा त्यांनी केलेल्या आहे, परंतु आज अशी परिस्थिती आहे का प्रत्येक गावात लग्नाची परिस्थिती खूप, याला जबाबदार शेतकऱ्याला सरकारचं धोरण आहे असं वाटतं का? तुमच्या गावची काय परिस्थिती, ही सत्य परिस्थिती आहे का?
नाही, आहे ना, आहे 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 ना. सत्य परिस्थिती म्हणजे काय माहिती आहे का, जर शेतीच्या बाबतीत धोरणं व्यवस्थित वापरले तर शेत शेतकऱ्याला जास्त प्रोत्साहन दिलं तर आजही शेतकऱ्यावर वेळ येणार नाही. शेतीच्या बाबतीत तर हे सरकारने चांगला विचार केला पाहिजे. शेत शेत सरकार म्हणजे शेतीमालाला बाजारभाव दिला पाहिजे.
काय करत नाही सरकार?
ज्या शेतकऱ्यांना समजा जे आता अनुदानाच्या गोष्टी, समजा जे यांत्रिकरण झालं, तळ्यांसाठी अनुदान झालं, हे वेळच्या वेळी भेटत नाही, नुसते फक्त बोलत्या हे करायचं, याचं अनुदान येणार, त्याचं येणार, पण ते वेळच्या वेळी भेटत नाही ना शेतकऱ्याला. त्याच्यामुळे शेतकरी अजून अडचणीत येऊन जातो.
असं अं, उपयोग नाही त्याचा काही. शेती शेतीच्या बाबतीत सरकारचं धोरण एकदम चुकीचं.
शेतीमध्ये सरकार गुंतवणूक नाही करत, रस्त्यांमध्ये हजारो कोटी देतं, धरणं बांधायला त्यांना जमिनी भेटत नाही, रस्त्यांना त्यांना जमिनी भेटतात
तेच तर मग दुसरे भरपूर कामं चालते, पण शेतीच्या बाबतीत काय अडचण देतं बुवा असं.
आणि कृषीप्रधान देश म्हणता.
आणि कृषीप्रधान देश म्हणायला कृषीप्रधान देश, पण त्याचा फायदा काहीच नाही शेतकऱ्यांना.
तुम्ही राहायला कुठे, कुठून आले तुम्ही?
आम्ही आहे
टाकळी.
काय वाटतं सोयाबीनची परिस्थिती जर विचार केला तर अगदी चार हजाराच्या आत सोयाबीन विकतंय.
अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये सोयाबीन विकती.
सोयाबीन सात आठ हजार रुपये पाहिजे भाव साधारण.
कांद्याचं मार्केट वाढल्यानंतर खूप बोंबाबोंब होते, दीडशे कोटी लोकांचा आम्हाला विचार करावा लागतो बोलतो, ताबडतोब सगळे चक्र फिरता व शेतकऱ्याच्या मा कांद्याचं मार्केट आज हजार आणि बाराशे, सोयाबीनचं मार्केट काय आहे, कापसाचं मार्केट काय आहे, आणि खोटे आश्वासनं देताना आता म्हणता नाही कर्ज भरा तुम्ही.
बघा, आता कांदा आपल्या पूर्ण देशात पिकायला लागला. प्रथमतः आपला नाशिक जिल्हा अग्रेसर होता आणि आपल्याकडचं बियाणं पूर्ण देशभरात फिरलं आणि प्रत्येकजण कांद्याकडं एम पीवाले बी सुरुवात झाली आणि पूर्ण देशाचा कांदा आता या आपल्या एप्रिल मे जून या महिन्यात येणार आहे गावठी कांदा. आणि सरकारने काय केलं, आता भाव कमी होणारच आहे, किती काय केलं तर मार्केटला माल आला म्हणजे भाव कमी होणार, पण त्यांनी ते खापर त्यांच्या डोक्यावर न फोडता आता व्यापाऱ्यांच्या डोक्यावर फोडणार आहे का. झिरो आता त्यांनी जे वीस टक्के निर्यात शुल्क लागत होतं ते आता झिरो केलं, पण झिरो करून काही फायदा नाही. ते म्हणशील आम्ही झिरो केलं आहे पण बघा भाव वाढत नाही का, तर त्यांनी आधीच हा नियोजन लावायला पाहिजे होतं.
नाही, जो ॲक्शन प्लॅन असतो, ॲक्शन प्लॅन कसं भाव वाढल्या करत ताबडतोब चक्र फिरवता, बरोबर आहे की नाही? फरक पडतो का नाही?
नाही बरं का, हे पूर्ण देशात माल आलेला आहे, याच्यात जी आहे स्थिर, आता जेव्हा माल कमी होईल तेव्हाच भाव वाढेल आपलावाला, लगेच ते काय भाव वाढेल.
मग आता काय पण निर्यातीच्या दृष्टीने कांदा जास्त निर्यात कसं होईल याच्या दृष्टीने ते पर्याय.
निर्यात काय नाही, आता मागच्या वर्षाच्या दृष्टीने पाकिस्ताननी कांदा भरपूर लावलेला आहे, म्हणजे बाहेरच्या देशाचा विचार केला पाहिजे. मागच्या वर्षी पूर्ण एक्सपोर्ट बंद होतो वर्षभर आपल्याला, आणि त्या देशातल्या लोकांनी पैसे घेतलेले म्हणजे त्यांनी लागवड जास्ती केलेली. आता आपण जरी इकडे झिरो केली पण बांगलादेशने दहा टक्के वाढवली ना, तर मग ते घेणार आपला माल घेताना ते आपल्याला टॅक्स लावणार आहे, म्हणजे काय फायदा नाही.
बरोबर. काका ते म्हणता एकतीस तारखेपर्यंत कर्ज भरा, तर मग आता एकंदरीत काय परिसर कर्जांची?
कर्जाचा विषयच नाही हो.
हा,
कर्ज नका आम्हाला, कर्ज फक्त भाव पाहिजे कांद्याला. आम्हाला अडीचच्या पु- अडीचच कांदा हजार कांदा विकायला पाहिजे. आम्हाला कर्जमाफीची गरजच नाही, फक्त कांद्याला बाजार पाहिजे, हे महत्वाचं आहे बस. हा
काय हेच महत्वाचं आहे, कांद्याचं महत्वाचं आहे.
काय वाटतंय तुम्हाला?
काय करते?